लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 30 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे नैनाने रात्रीभर तमाशाच केलेला असतो. नैना सांगत असते, आबा ज्या वेळेला खरंच याची मला गरज आहे त्यावेळेला हा कुठे होता सांगा बरं. या दिवसामध्ये मला माझ्या बाळाला याची गरज आहे, पण हा सकाळी जो गेलाय ना तो आत्ता 11:30 वाजले आणि तिथून हा परत आलेला आहे. मला माहीत सुद्धा नाही की हा कुठे गेला होता, काय गेला होता. इतका बेजबाबदार हा कसं काय वागू शकतो असं म्हणत नाही ना आबांसमोर राहुलची गाऱ्हाणी गात असते. त्यावरती आबा म्हणतात, काय रे राहुल, बोल ना, कुठे गेला होतास? अद्वैत हा ऑफिसच्या कामासाठी कुठे गेला होता का? तू याला ऑफिसच्या कामासाठी कुठे पाठवलं होतंस का? नैना म्हणते, जरी ऑफिसच्या कामासाठी गेला असला किंवा कुठेही गेला असला तरी मला सांगण्यासाठी या बांधील नाहीये का? यावरती अद्वैत म्हणतो, आबा ऑफिसच्या कामासाठी जर हा गेला असता तर 11:30पर्यंत आपलं ऑफिस असतं का चालू? ऑफिसचं काम कधीच संपलेलं आहे आणि ऑफिस आपलं बंद झालेलं आहे. हा ऑफिसच्या कामासाठी गेलेला नाहीये आणि हा कुठे गेला होता याच्याबद्दल खरंच मला काही माहीत नाहीये असं म्हणत अद्वैत सुद्धा आता राहुलची बाजू न घेता तो आता आबांना जे सत्य आहे ते सांगतो. त्यावरती आबा म्हणतात, राहुल तुझं असं बेजबाबदार वागणं हे मला अजिबात पटत नाहीये बरं का. म्हणजे आत्ता काही तू मुलगा आहेस का? एका मुलाचा बाप होणार आहेस आणि हे असं असताना तुझं हे बेजबाबदार वागणं हे मला अजिबात पटत नाहीये. बायकोला काळजी घ्यायची असते, तिला काय हवं काय नको हे पाहायचं असतं, तर अशा दिवसामध्ये तिची काळजी न घेता तू बाहेर भटकत असतोस. यावरती नैना म्हणते, आबा तशीही मी याच्याकडून कोणत्या प्रकारची अपेक्षा करत नाहीच आहे. म्हणजे कसं सांगायचं तर माझी या अवस्थेमध्ये काळजी घेण्यासाठी किंवा या अवस्थेमध्ये मला जपण्यासाठी तुम्ही सगळेजण आहात आणि तुम्ही सगळेजण या अवस्थेमध्ये मला खूप चांगलं जपताय, माझी काळजी घेताय, पण मला चिंता आहे ती भविष्याची. म्हणजे राहुल जर का हे असंच वागत राहिला ना तर या सगळ्यामध्ये माझं आणि माझ्या बाळाचं काय भवितव्य असणार आहे? राहुल ना ऑफिसला जात ना ऑफिसचं काम सांभाळत ना पेढीला बघत, मग या सगळ्यामध्ये माझा बाळ आणि मी आम्ही कुणाच्या जीवावरती आम्ही आमचं आमचं भविष्य आमचं सिक्युअर होणार आहे. इकडे आता रोहिणी विचार करते, बापरे, म्हणजे ही तर मी समजते त्यापेक्षा वरताण निघाली आहे. म्हणजे एकीकडे ती सरोजवहिनी, तिला जराशी चावी दिली की अगदी माकडासारखी नाचत सुटते आणि इकडे ही माझी सून, हिला जरा काही भरवलं की इतका याचा मोठा स्फोट करते, मला खरंच माहीत नव्हतं. यावरती मग मात्र इकडे आता आबा चिडतात आणि राहुल, आत्तापर्यंत मला नेहमी वाटत होतं की ही नैना चुकीची आहे, नैना खूप मोठा ड्रामा करते, पण आज मात्र नैनाचं म्हणणं मला पटतंय. म्हणजे या सगळ्यामध्ये नैना जर का बोलती आहे तर ते बरोबरच आहे ना.
तिने तुझ्या भरोशावरती या घरामध्ये आलेली आहे आणि तिने तिचं भविष्य कोणाच्या ह्याच्यावरती करावं? राहुल, तुझं हे वागणं मला काही पटलेलंच नाहीये, असं म्हणत आबा आता इकडे चिड. तोपर्यंत नैना म्हणते, आबा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? या सगळ्यामध्ये माझी मागणी आहे तुमच्याकडे, असं समजा हवे तर. म्हणजे तुम्ही एक काम करा, राहुलला पेढीची जबाबदारी सोपवा. जर तुम्ही राहुलच्या अंगावरती पेढीची जबाबदारी टाकली ना, तर कदाचित या सगळ्यामध्ये तो थोडासा मॅच्युअर होईल. त्याच्या अंगावरती जबाबदारी आल्यामुळे तो या सगळ्यामध्ये लक्ष देईल. त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही पेढीची खूप मोठी जबाबदारी राहुलकडे सोपवा. आणि इथेच नैना तिचा डाव खेळते. म्हणजे खरं तर तिला सांगितलेलं असतं इकडे आता रोहिणीने की त्याच्याकडे कोणती जबाबदारी नाही आहे, पेढीवरती त्याला काही मान नाही आहे, त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र या बिझनेसमध्ये एंटर करण्यासाठी इकडे आता इकडे रोहिणीने चावी मारलेली असते आणि नैना माकडासारखी नाचत असते. आणि नैना आता आबांना सांगते, मला वाटते जर मला आणि माझ्या बाळाचं भविष्य सिक्युअर करायचं असेल तर त्याला तुम्ही पेढीवरची खूप मोठी जबाबदारी सोपवा, कोणती तरी ब्रँच त्याच्या हातामध्ये द्या, जेणेकरून या सगळ्यामध्ये तो जबाबदारी घेईल आणि माझं आणि माझ्या मुलाचं भवितव्य सिक्युअर करेल. असं म्हटल्यावरती बरोबर त्याच पॉइंटला आत्तापर्यंत गप्प असलेली रोहिणी आवाज करते आणि आबा, मला पण नैनाचं म्हणणं पटतंय. म्हणजे जर का तिला तिच्या बाळाची सिक्युरिटीची चिंता वाटत असेल तर ते योग्यच आहे ना. आणि हे फक्त तुम्हीच करू शकता की तिच्या सिक्युरिटी तिला वाटत असेल, इन्सिक्युरिटी वाटत असेल तर तुम्ही राहुलला कुठेतरी पेढीवरती मोठी जबाबदारी द्या, राहुलच्या अंडर एखादी पेढी द्या, जेणेकरून तो या सगळ्यामध्ये बिझी राहील, त्याचं त्याचं कर्तव्य तो नीट करेल आणि एक नवरा आणि एक बाप याची कर्तव्य तो पार पाडू शकेल. असं म्हणत बरोबर रोहिणीने डाव साधलेला असतो आणि नैना, तुझं म्हणणं मला पटतंय, राहुल तुझं वागणं बेजबाबदार झालंय, जोपर्यंत तुझ्या अंगावरती जबाबदारी येत नाही तोपर्यंत तू नीट वागणार नाहीस. असं म्हणत दोघींनी बरोबर प्लॅन करून आता पुन्हा एकदा राहुलच्या हातामध्ये एखादी पेढी आणण्याचा प्लॅन केलेला असतो. पण आबा काही मूर्ख नसतात, रोहिणीचा हा डाव काही आबांना कळत नसतं असं नसतं. आता आबा म्हणतात, काय ग रोहिणी, याआधी राहुलकडे कोणतीही जबाबदारी सोपवली नव्हती का? इकडे तोपर्यंत राहुल विचार करत असतो, आज मम्माला काय झालंय? म्हणजे आत्तापर्यंत दरवेळेला माझी बाजू घेऊन माझ्या बाजूने ठाम उभी राहणारी मम्मा आज नैनाची बाजू घेते आणि माझ्या विरोधात बोलतीये, नक्की हिचा प्लॅन तरी काय आहे? त्यावरती आबा सांगत असतात, रोहिणी तू खूप बोलशील ग की त्याला पेढीची जबाबदारी द्या, त्याला पेढी द्या, आणि तू हे करण्यासाठी काय काय नाही केलंस मला माहीत नाहीये का? रामनवमीच्या दिवशी आम्हाला सगळ्यांना फसवून नवीन लॉन्च होणाऱ्या 2 पेढ्या तू अद्वैतकडून त्याच्या नावावरती करून घेतल्यास आणि याआधी सुद्धा त्याच्याकडे एका पेढीचा कारभार होताच ना. काय केलं राहुलने? राहुलने आपली जबाबदारी कधी पार पाडली का? त्यामुळे मी राहुलवरती विश्वास ठेवू शकत नाही, त्याच्यावरती कोणतीही नवीन जबाबदारी मी टाकू शकत नाही आणि आत्ता सध्या तरी नवीन कोणत्या पेढीचं मी त्याला काम देऊ शकत नाही. हां, पण मी इतकं करू शकतो की राहुलला ऑफिसमध्ये जायला सांगू शकतो, ऑफिसमध्ये असलेली रोजची कामं करायला सांगू शकतो आणि या सगळ्यामध्ये त्याच्यामध्ये किती बदल झालाय, त्याला काय बदल झालाय हे पाहून मग त्याच्यावरती मी जबाबदारी सोपवू शकतो. तोपर्यंत मी त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची जबाबदारी सोपवणार नाही. म्हणजे आता इकडे हातातोंडाशी आलेला रोहिणीचा घास पुन्हा निघून जातो. पण एक चांगलं झालेलं असतं, जे आबांनी राहुलला ऑफिसमध्ये जाऊ नको सांगितलेलं असतं किंवा ऑफिसमध्ये इंटरफेअर करू नको सांगितलेलं असतं, ते आबांनी राहुलला ऑफिसमध्ये जाण्याची परवानगी दिलेली असते आणि इथे कुठेतरी आपण एक तरी पायरी चढलोय असं आता इकडे रोहिणीला वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता नैना म्हणते, कला खरं सांगू का तर अद्वैत तुझी किती काळजी घेतो मी बघते ना, अद्वैत तुझ्या भावनांचा किती रिस्पेक्ट करतो हे मी बघते. हेच एका स्त्रीला आपल्या नवऱ्याकडून हवं असतं. पण नवरा जर का आपल्या भावनांचा रिस्पेक्ट करत नसेल, आपल्याला काय हवं काय नको हे आपण न सांगता त्याला समजत नसेल तर काय उपयोग आहे? बघ ना, तू कोणतीही गोष्ट न सांगता न बोलता तुझ्या नवऱ्याला आधीच कळतं की तुला काय हवं आहे, पण माझा नवरा सांगून सुद्धा त्याला काही गोष्टी कळत नाहीत. असं म्हणत आता नैना इकडे कलाचं कधी नाही ते अद्वैत आणि कलाचं कौतुक करत असते. त्यावरती आबा म्हणतात, हे बघ राहुल, मी तुला पेढीवरती जायची परवानगी दिली असली ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, पेढीवरती जात असताना जर पेढीचं नुकसान करणं किंवा कोणताही बेजबाबदारपणा हलगर्जीपणा करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. ही तुला दिलेली एक संधी आहे, पण या संधीमध्ये कोणता गैरफायदा घेतलास तर पेढीतच काय, मी या घरातून सुद्धा तुला हकलवून देईन. एक लक्षात घे, हे करायला मी कमी करणार नाही, सांगतोय तुला. आत्तापर्यंत तुझ्या अनेक चुका पोटाशी घातल्यात, पण या वेळेला जर पेढीवरती कोणती चूक झाली तर ती पोटाशी घातली जाणार नाही. या सगळ्यामध्ये तुला त्याचा जाब द्यावाच लागेल आणि या घराबाहेर जावं लागेल. असं म्हटल्यावरती इकडे आता रोहिणी विचार करते, आबा मला समजतात तरी काय? म्हणजे जरी मी फडतरे असले तरी मी चांदेकरांची मुलगी आहे. या प्रॉपर्टीवरती जेवढा प्रदीपचा आणि श्रीकांतचा अधिकार आहे तेवढाच अधिकार माझा आणि माझ्या मुलाचा आहे. हे आबा बहुतेक विसरलेले दिसत आहेत. पण सध्या आबांनी इकडे आता राहुलला पुन्हा पेढीवरती जाण्याची परवानगी दिले, त्यामुळे ती गप्प बसलेली असते, पण डोक्यातून कटकारस्थानं काही जात नसतात. आणि नंतर आता हा सगळा तमाशा झाल्यावरती जो तो आपल्या रूममध्ये निघून जातो, पण रोहिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो. रोहिणी विचार करते की मला वाटलं होतं या सगळ्यामध्ये नैना काय करेल, मी हिला चावी मारले फार फार तर ही आता जाऊन राहुलला काहीतरी बोलेल किंवा राहुलला समजवेल की तू बिझनेसमध्ये लक्ष दे. पण हिने काय केलं, हिने मात्र सगळ्यांच्या समोर जबरदस्त तमाशा करतच माझा डाव यशस्वी केलाय. काही का होईना ही नैना आहे मात्र कामाची वस्तू. म्हणजे या नैनाला या सगळ्यामध्ये मी वापर करून या सगळ्यामध्ये मला जे हवे आणि माझ्या मुलाचं या घरामध्ये स्थान जे पक्क करायचं आहे ते करण्यासाठी नक्कीच उपयोग करू शकते, असं म्हणत इकडे आता रोहिणीच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू होतात. दुसऱ्या दिवशी सकाळी कला मात्र किचनमध्ये असते खरी, शरीराने किचनमध्ये असली तरी तिचं मन कुठेतरी भरकटत असतं. या सगळ्यामध्ये तिला फक्त आणि फक्त आपल्या आई-वडिलांच्या घराचं कर्ज फेडणं इतकाच डोक्यामध्ये विचार असतो आणि कसे घराचे हप्ते भरू, जे डिझाईनचं काम करून मला पैसे मिळत आहेत ते भरण्यासाठी योग्य नाही आहेत, म्हणजे पुरेसे नाही आहेत, मला अजून 50-60 हजार रुपये कमवण्यासाठी काय करता येईल. म्हणजे गणपतीच्या मूर्ती बनवण्याचं कामसुद्धा तिच्या हातातून निघून गेलेलं असतं. त्यामुळे काय करू काय करू असा विचार करत ती किचनमध्ये उभी असते. तिला आता अंजू म्हणते, कलाताई तुम्हाला काही होतंय का? यावरती कला म्हणते नाही. मग अंजू गेल्यावरती तिकडे रजनी येते. रजनी म्हणते, मला जरा दह्याचा डबा देशील का गं? तर दह्याचा डबा मागितल्यावरती इकडे आता कला काढून आतून काहीतरी वेगळाच पदार्थ येते. यावरती रजनी म्हणते, अगं कला मला दही हवं आहे, तुझं लक्ष कुठे आहे, काही होतंय का तुला, तुझी तब्येत बरी नाहीये का? कला म्हणते नाही रजनी मॅडम. आणि हे सगळं अद्वैत पाहत असतो आणि तो विचार करतो नक्कीच खरेच काहीतरी बिनसलेलं दिसतंय, म्हणजे या सगळ्यामध्ये नेहमी अशी कधी वागत नाही ती. आणि तोपर्यंत इकडे आता अद्वैत आणि आता सरोज आणि रोहिणी हे तिघंजणं आपल्या आपल्या ग्रीन टी, कॉफी आणि चहाची वाट पाहत असतात. त्याच वेळेला रोहिणी आता इकडे सरोजचे कान भरते आणि बघ बघ तुझा अद्वैत बघ सारखा सारखा किचनकडेच बघतोय, म्हणजे त्याला आत्ता बायकोशिवाय दुसरं काही दिसतच नाहीये. आपण इकडे बाजूला बसलोय पण आपल्याशी एकही शब्द न बोलता त्याचं लक्ष मात्र किचनकडेच आहे. यावरती सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, तू सारखं सारखं अद्वैत विरुद्ध माझे कान भरणं बंद कर, अद्वैतच्या मनात तसं काही नाहीये मला माहितीये. रोहिणी म्हणते, अगं सरोज वहिनी तू साधी आहेस ना, तुला या सगळ्यामध्ये छक्के पंजे कळतच नाहीये, पण मी सांगते ना ती अद्वैतला भुलवण्यासाठी तिला जे काही करता येईल ते करेल, पण एक लक्षात घे, वेळ निघून गेली ना मग तुझ्या हातात काहीच राहणार नाही. वेळ राहताच तू आपल्या मुलाला आपल्या ताब्यात ठेव, नाहीतर काही खरं नाही, असं म्हणत ती आता मुद्दाम सरोजचे कान भरत असते. तोपर्यंत कला आता सगळ्यांचा चहा, कॉफी, ग्रीन टी घेऊन तिकडे येते आणि खरं तर कलाचं आज लक्ष थाऱ्यावरतीच नसतं. या सगळ्यामुळे तिच्याकडून खूप मोठ्या चुका घडत असतात आणि त्यातच ती आता सगळ्यात पहिले अद्वैतला त्याची कॉफी देते, ती सुद्धा कॉफी चुकीची बनवलेली असते. त्यानंतर मग ती इकडे आता ग्रीन टी देण्यासाठी रोहिणीला येते, पण त्यात ग्रीन टी नसते, त्यात वेगळाच काहीतरी चहा असतो. त्यानंतर सरोजला कॉफी द्यायची तर सरोजला ती चहा देते.
हा सगळा गोंधळ आता कलाने केलेला असतो. रोहिणी पाहते की आपल्याला ग्रीन टी नाहीये, काहीतरी वेगळंच दिलेलं आहे, पण ती मुद्दाम गप्प बसते. सरोज चिडण्याची वाट पाहत बसते आणि सरोजच्या हातामध्ये कॉफीच्या ऐवजी चहा आलाय हे सरोजच्या लक्षात पण येत नाही. पटकन एक ती घोट घेते आणि आता या सगळ्यामध्ये आपलं काहीतरी चुकलंय हे कलाला बिचारीला माहीत पण नसतं. कला पुन्हा किचनमध्ये येऊन कामं करायला लागते. पण आता अद्वैत विचार करतो की नाही नाही, हिचं काहीतरी बिनसलंय, म्हणजे ही माझ्यावरती डाऊट आलाय का, मी हिच्याशी खोटं खोटं चांगलं वागतोय असं वाटतंय का? नाही नाही, मग ही आबांकडे जाऊन कंप्लेंट करण्याच्या आधीच मला आबांकडे जाऊन माझी बाजू क्लिअर करायला पाहिजे असं म्हणत अद्वैत तिकडून आबांकडे येतो आणि आबांकडे येऊन तो म्हणतो, आबा मला तुमचा एक फेवर पाहिजे. आबा म्हणतात, बोल ना बाळा, काय हवंय तुला? यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आत्ता बाहेर चला आणि त्या खरेसमोर तुम्ही मला ओरडा बरं. आबा म्हणतात, काय? यावरती आबा म्हणतात, मी तुला का बरं ओरडेन? यावरती अद्वैत म्हणतो, आबा खरं खरं नाही, तुम्ही खोटं खोटं मला ओरडाल का? यावरती आबा म्हणतात, काय तुला झालंय तरी काय, खोटं खोटं मी तुला का बरं ओरडू? असं म्हणत आबा अद्वैतला जाब विचारत असतात. अद्वैत मात्र आता आबांना सगळं सत्य सांगणार असतो. तोपर्यंत इकडे आता हातामध्ये एक चहाचा मग घेऊन सरोजने एक सिप घेतल्यावरती ती खूप चिडते आणि ह्या मुलीचं जरा अतिच चाललंय, म्हणजे हिला किती सवलत द्यायची, लक्ष कुठे आहे हिचं, असं म्हणत चिडलेली सरोज आता इकडे कलाकडे येते आणि काय ग, घरामध्ये कामं करण्याची जबाबदारी घेतलीस तर तुझं लक्ष कुठे आहे, असं म्हणत चिडलेली सरोज गरम गरम चहाचा आता मात्र मग मुद्दाम कलाच्या हातावरती ठेवते आणि ती सांगते, तुला माहिती आहे सकाळी सकाळी स्ट्रॉंग कॉफी घेतल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाहीये आणि जर का कॉफी मिळाली नाही तर माझा अख्खा दिवस खराब जातो, पण तू मुद्दाम मला चहा आणून माझा दिवस खराब करण्याचा प्रयत्न केलास ना. यावरती कला म्हणते, अहो असं काय करताय सरोज मॅडम, मी तुमचा मुद्दाम दिवस खराब केला तर ते माझ्यावरती शेकेल, मला माहीत नाहीये का, मी असं का करेन? असं बोलत असताना पुढचा मागचा कोणताही विचार न करत आता मात्र सरोज गरम चहाचा मग जोरात तिच्या हातावरती आदळते. सगळा चहा हातावर सांडतो, हात पूर्ण भाजतो आणि आता या सगळ्याचं भान नसलेली सरोज अजूनही तिला बडबडतच असते. कला बिचारी आपला हात झटकत असते आणि सरोजच्या प्रश्नाला उत्तर देत असते, पण सरोज कोणाचं काहीच ऐकायला तयार नसते. कला म्हणत असते, मी मुद्दाम का करेन, माझ्याकडून चुकून झालं असेल, मी त्याची माफी पण मागायला तयार आहे, पण मी हे मुद्दाम केलेलं नाहीये. सरोज काही ऐकत नाही, तुझी सगळी नाटकं मला माहिती आहेत, पण ही नाटकं माझ्यावरती चालणार नाहीत. मग मध्यस्थी करण्यासाठी रजनी येते आणि सरोज वहिनी जा तुम्ही बाहेर निवांत बसा, मी तुमच्यासाठी परत कॉफी करून आणते, स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं म्हणत ती आता सरोजला शांत करून हॉलमध्ये पाठवते आणि ती म्हणते, कला काय झालंय अगं, काही जास्त भाजलंय का? बघू बरं तुझा हात पाण्याखाली धर, असं म्हणत रजनी आता कलाचा हात पाण्याखाली धरत असते. तोपर्यंत संगीताने आपल्या घरातली जुनी पाणी जी काही असतील पितळेची तांब्याची सगळी भांडी काढून बसलेली असते आणि किमान ही भांडी विकून थोडेफार पैसे आले तर हप्ता भरायला मदत होईल म्हणून ती विचार करत असते. तोपर्यंत दिनकर तिकडे येतो आणि काय ग संगे, हे सगळं काय काढून ठेवलंयस तसं तिला विचारतो. यावरती संगीता म्हणते काही नाही, घरातली सगळी अडचणच आहे, जर विकून चार पैसे आले तर कदाचित घराचे हप्ते भरायला मदत होईल म्हणून हे सगळं मी काढून ठेवलं होतं. यावरती दिनकर म्हणतो तुला मी एक गोष्ट सांगू का, मला ना हल्ली एका डोळ्याने हळूहळू कमी दिसायला लागले आणि त्यात कालच ना ओझी उचलत असताना धुळीचा कण एका डोळ्यात गेला आणि दिसायला थोडं जास्तच कमी लागलं. यावरती संगीता म्हणते चला चला आपण लगेच डॉक्टरकडे जाऊया. यावरती दिनकर म्हणतो नको, डॉक्टरकडे जायची काहीच गरज नाहीये, काल येता येता मी डॉक्टरकडे गेलो होतो. यावरती संगीता म्हणते मग डॉक्टर काय बोलले? यावर दिनकर म्हणतो काय सांगणार डॉक्टर, डॉक्टर म्हणतायत कदाचित डोळ्यांचं ऑपरेशन करावं लागेल, कारण वयोमानानुसार डोळ्यामध्ये मोतीबिंदू वगैरे असं काहीतरी झालेलं आहे आणि त्यामुळे ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाहीये. यावरती संगीता म्हणते हो मग ऑपरेशन करायलाच पाहिजे ना. यावर दिनकर म्हणतो कुठून करायचं ग ऑपरेशनला पैसे आणायचे, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आपल्याला घराचे हप्ते भरायला पैसे नाहीत त्याचीच आपण कवडी कवडी जमा करतोय आणि त्यातच ऑपरेशनचे पैसे. संगीता म्हणते हे बघा तुमच्या डोळ्याच्या ह्याच्यासोबत आपल्याला खेळखाना करून चालणार नाही, ऑपरेशन करायला पाहिजे किंवा डॉक्टरांनी जे सांगितले ते करायला पाहिजे. यावरती दिनकर म्हणतो बाकी सगळी सोंग घेता येतील ग, पैशाचं सोंग घेता येतं का, पैसे नाही येत ना. संगीता म्हणते हे सगळं माझ्यामुळेच घडलेलं आहे, मी जर का छान चौकीत लग्न करण्याचा अट्टाहास केला नसता तर कदाचित हे घर गहाण टाकायला लागलं नसतं आणि त्यामुळे हे सगळं आत्ता आपला दिवस येत आहेत असं म्हणत संगीताने त्यावेळेला केलेल्या चुकीचा ती आत्ता खूप रिग्रेट करत असते, पण एकदा चुकी झालेली ती झालेलीच असते आणि त्यामुळे आता दिनकर अस्वस्थ असतो आणि तो म्हणतो संगे मी येतो कामाला जातोय. संगीता म्हणते अहो ऐका, अशा अवस्थेत कुठे कामाला जाल, पण दिनकर काही ऐकत नाही, तो कामाला जातो. तोपर्यंत आबा म्हणतात अद्वैत नक्की काय झालंय, तुला मी खोटं खोटं का ओरडायचंय? यावरती अद्वैत म्हणतो आबा म्हणजे ना खरेच काहीतरी बिनसलंय, काहीतरी बिनसलंय, ती आपल्याला काहीच सांगत नाहीये पण तिला स्वतःला खूप त्रास होतोय. मी बघितलं ना किचनमध्ये जेव्हा रजनी काकीने दही मागितलं, हिने काही वेगळंच दिलं, त्यानंतर बरंचसं काहीतरी दिलं, म्हणजे आपल्या रोहिणी आत्याला ग्रीन टी हवी होती तर काहीतरी वेगळंच दिलं आणि एक टक विचार करते आहे. मग या सगळ्यामध्ये मला कळत नाहीये की तिला कसला त्रास होतोय, काय त्रास होतोय हे समजत नाहीये, म्हणून मी तुमच्याकडे आलोय, जेणेकरून तुम्ही मला ओरडलात ना तर तिला कदाचित बरं वाटेल आणि कदाचित तिच्या मनावरचं ओझं हलकं होईल. त्यासाठी तिला बरं वाटावं यासाठी जर तुम्ही मला ओरडलात तरी चालणार आहे. आबांना इतका आनंद होतो की आत्तापर्यंत आपल्या बायको जर रागराग करणारा अद्वैत आपल्या बायकोला बरं वाटावं यासाठी स्वतः ओरडा खायला तयार आहे. आबा म्हणतात, ये बाळा ये इकडे तू बस. आज ना तू जे बोललास ना माझं मन भरून आलं. म्हणजे बायकोसाठी इतकं करण्याचा तू नुसता विचार केलास ना, खरंच मला हे सुद्धा पुरेसं आहे. कलासाठी तू इतका विचार करतोयस ना, खरंच अद्वैत तू बदललास. त्या दिवशी मंगळागौरीच्या दिवशी जे काही घडलं ना त्यामुळे जरी माझी तब्येत बिघडली असली ना तरी त्यातून खूप काही चांगलं घडलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना वाईटातून काहीतरी चांगलं घडतं तसं. म्हणजे त्या दिवशी झाली ती गोष्ट जरा चुकीचीच झाली, पण त्याच्यातून तुझ्यात जो आमूलाग्र बदल झालाय ना तो बदल माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं. तू खरंच खूप अद्वैत बदललायस. आता हे वाक्य ऐकल्यावरती अद्वैतला खूप आनंद होतो. चला आबांना तरी मी बदलले याच्यावरती विश्वास बसलाय. म्हणजे जरी ही खरे सांगायला आली की आबा हा नाटक करतोय तरी आबा ठामपणे म्हणतील नाही नाही अद्वैत बदललाय. चला अद्वैत आपला डाव तर यशस्वी झालाय. आता मात्र या सगळ्यामध्ये आपण आबांना पटवले, खरे काहीही बोलली तरी आपल्याला काही फरकच पडत नाहीये असं म्हणत आता अद्वैत खुश होतो आणि खाली येतो. खाली आल्यावर ती इकडे सरोज आपली कॉफी घेत असते. रजनीने तिला कॉफी दिलेली असते. तोपर्यंत ज्या वेळेला आता अद्वैत किचनमध्ये येतो पाहतो तर काय, कलाचा हात पूर्ण लाल लाल झालेला असतो. अद्वैत म्हणतो, काय ग हे काय झालंय, स्वतःची जरा काळजी घेत जा असं म्हणत कलाचा हात आपल्या हाताला धरत तो आता बेसिंगमध्ये येतो आणि तो हात पाण्याखाली धरतो. आणि काय घडलं असेल नक्की, तेवढ्यात तिकडे आता फोन येतो तो म्हणजे काजूचा. तो फोन आता अद्वैत कलाच्या कानाला लावतो. काजू सांगत असते बाबांचं ऑपरेशन करायचं आहे पण पैसे नसल्याअभावी काहीच करू शकत नाही. यावरती कला म्हणते काय, आणि तोपर्यंत आबांना पण कळतं की दिनकरचं ऑपरेशनला पैसे नाहीयेत. मग दिनकर अद्वैतला म्हणतो, अद्वैत ही सगळी तुझी जबाबदारी आहे. म्हणजे जर का कलाचं लक्ष नाहीये, तिच्या घरी प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं तुझी जबाबदारी आहे. रोहिणीमध्ये तोंड घालत म्हणते, आबा अद्वैतची कशी जबाबदारी? यावरती आबा म्हणतात हो, कारण तो तिचा नवरा आहे, बायकोची काहीही प्रॉब्लेम असेल तरी ते नवऱ्याने सॉल्व्ह केले पाहिजेत असं म्हणत आबा आता सरोजचं तोंड बंद करतात.